आणि एकीकडे हे आरोप होत असतानाच विरोधक एकीकडे पाहणीसाठी उतरलेले असतानाच ajit pawar, उपमुख्यमंत्री ajit pawar सलग दुसऱ्या दिवशी पाहणीसाठी पोहोचले होते. बीड जिल्ह्याचा त्यांनी दौरा केलाय आणि प्रत्यक्ष मदत जी आहे ती सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी काही माहिती दिली, शेतकऱ्यांशी संवाद देखील साधलाय. सलग दुसरा दिवस होता अजित पवारांच्या बीड दौऱ्याचा. नुकसानग्रस्तांना 5,000 रुपये, 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू अशी मदत द्यायला सुरुवात केली आहे असं अजित पवारांनी जाहीर केलंय. अधिक धान्याची गरज असेल तर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि सरकारकडून देण्यात येणाऱ्या मदतीवरून ठाकरेंनी टीका केली तर शेतकऱ्यांना मदत करता म्हणजे उपकार करता का, अशी टीका मग अजित पवारांच्या या घोषणेनंतर किंवा माहितीनंतर उद्धव ठाकरेंनी केली आहे.
त्या ह्याच्यात आणि ते सड म्हणून बाहेर पाणी वाहू राहिलं.
तातडीने आम्ही 5,000 रुपये ज्यांचे घरामध्ये पाणी गेलं आणि घरं पाण्याने एक झाली, खराब झाली त्यांना, आणि 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू अशा पद्धतीनं दिलेलं आहे. ज्यांचं पूर्ण सगळं म्हणजे मी आता काहींच्या घरी बघितलं तर गहू वगैरे सगळं फार ओलं झालेलं आणि फार त्याचा वास येतोय, म्हणजे सडलंय अशा पद्धतीनं झालंय. त्याच्यामुळे त्यांना अजून मदतीची जास्तीच्या धान्याची अपेक्षा, धान्याची गरज आहे आणि म्हणून ते धान्य अधिकचं देण्याच्या करता मी राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून त्या ठिकाणी देण्याची कारवाई करणार आहे.
उपमुख्यमंत्री म्हणतात ajit pawar लाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात. अरे देताय म्हणजे काय करतोय, उपकार करताय का? आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आत्ताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला? आज पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. बरं, शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसलंय, घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे. हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार? आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच, सरकारकडनं करून घ्यायचीच. आणि त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय, जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका, पण जर वेळ आणली तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही.